नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. अतिवृष्टीमुळं महाराष्ट्रातील शेतकरी हैराण झाला आहे. आत्ताच अतिवृष्टी होऊन गेली, त्यामुळं हाती आलेलं पीक त्याच्या डोळेदेखत वाहून गेलं आणि काही पीक शेतातच सडलं. कापूस गेला, सोयाबीन गेली, बाजऱ्या गेल्या आणि शासनाची काही तुटपुंजी जी मदत आहे ती पण मिळाली, पण त्या तुटपुंज्या मदतीमुळं काही साध्य होईल असं वाटत नाही. आणि त्यातल्या त्यात आज एक मोठा प्रश्न भेडसावत आहे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये, तो म्हणजे बिबट्यांचा प्रश्न. बिबटे यांनी आता महाराष्ट्रात हैदोस घालण्यास सुरुवात केली आहे. पूर्वी बिबटे डोंगराळ भागात आढळत असायचे, दिसायचे, परंतु आताच्या घडीला महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये बिबटे हे दृष्टीपथास पडत असून त्यांचा जाच मानवाला सुरू झाला आहे. आईवडिलांच्या डोळे देखत मूल उचलून नेलं, 2 वर्षाचं मूल, 3 वर्षाचं मूल. मुलगी शाळेत गेली, तिच्यावर झडप घातली, शाळेमागं नेऊन तिला खाल्ली. अशा घटना आज आपल्याला बातम्यांमधून ऐकवायस मिळत आहे आणि पाहावयास मिळत आहे. बिबट्याने जर व्यक्तीवर हल्ला केला, मुलाला उचलून नेलं, मुलीला उचलून नेलं आणि तिला खाल्लं, त्यावेळेस त्या परिसरातील, त्या तालुक्यातील, त्या जिल्ह्यातील वनीकरण खातं जागं होतं आणि पिंजरा लावतं आणि पिंजरा लावून तो बिबट्या जर सापडलाच तर तो बिबट्या डोंगराळ भागात न सोडता कुठेतरीच जवळच वनीकरणात सोडण्यात येतो असं ऐकवण्यात आलं आहे. कारण अहिल्यानगरमधील के के रेंज जे आहे मिलिटरी एरिया, तिथं भाळवणी आणि आणखी एक गाव आहे तिथं बिबटे सोडले असं ऐकण्यात आलं आहे. म्हणजे बिबटे मानवी वस्तीपासून दूर सोडायला पाहिजे, ते पिंजऱ्यामधले बिबटे हे मानवी वस्तीच्या जवळ सोडले असं ऐकवत आलं. केकेरेंच्या जंगलामध्ये ते सोडले आणि ते काय जवळ असलेल्या खेडेगावामध्ये त्यांनी हल्ला केला आणि त्यांना ते उपद्रव पुन्हा त्या सुरू झाला बिबट्यांचा. त्याचप्रमाणे ज्यावेळेस बिबट्यांची संख्या आटोक्यात आणायला पाहिजे होती, उपाययोजना अंमलात आणायला पाहिजे होत्या, त्यावेळेस वनीकरण खातं यांनी हे उपाययोजना अंमलात आल्या नाही आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा यांना निर्देश दिले नाही. आता सध्याचे वनमंत्री महाराष्ट्र राज्याचे, मी गुगलवर सर्च केलं कोण आहेत, तर राम नाईक यांचं एक नाव निघालं आणि एकनाथराव शिंदे यांचं एक नाव निघालं. आता दोन्हीपैकी एक असतील असं जुनी सूत्र आणि नवे सूत्र असं पण गुगलमध्ये सांगितलं. पण जे कोणी वनमंत्री असेल, माननीय वनमंत्री यांनी वन खात्याला निर्देश द्यावे आणि वाघांची नसबंदी करायला सुरुवात करावी. कारण एका मादीला 4-4 पिल्लं होतात आणि ते लवकर मोठे होतात. गुणात्मक पद्धतीने त्यांची संख्या वाढली, त्याच्यामुळं उपद्रव वाढला. शेतकऱ्याला शेतात जायला त्यांनी मज्जाव केलेला आहे. शेतामध्ये काम करण्यास शेतकरी धजावत नाही, मजूर धजावत नाही. आज जवळजवळ महाराष्ट्रातले सर्व साखर कारखाने हे चालू झाले आहेत. जे हातावर पोट असणारे शेतमजूर आहेत ते आपलं घरदार सोडून, आपलं गाव सोडून, आपले नातलग सोडून मुलाबाळासह ऊस तुडीला आलेले आहेत. कारखान्याच्या एरियामध्ये जो कार्यक्षेत्र आहे ते ऊसाचं, त्या ऊसामध्ये बिबटे दडून बसलेत. ऊसतोड करणाऱ्याची श्रीरामपूर अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात टाकळीबाण येथे ऊसतोड करणाऱ्याची मुलगी 5 वर्षाची ती उचलून नेली आणि खाल्ली. शासन किती देतंय मदत? काय असेल ती 25,000 म्हणा, 25 लाख म्हणा, 10 लाख म्हणा, ती मदत, त्या मदतीने पुन्हा माघारी व्यक्ती येत नाही. मागं असणाऱ्या कुटुंबातील सदस्यांवर दुःखाचा डोंगर कोसळतो. तो दुःखाचा डोंगर पोटचा गोळा गेल्यामुळं कमी होत नाही. आज गरिबांची, शेतकऱ्यांची जीविताची जी काही किंमत आहे ती शून्य झालेली आहे. या अगोदरच बिबट्यांची नसबंदी करायला पाहिजे होती, पण ती केली नाही. आता तरी शासनाला जाग येऊन वनीकरण खात्याला निर्देश द्यावे, बिबट्यांची नसबंदी करण्याची मोहीम सुरू करा, बिबट्यांची संख्या आटोक्यात आणा. बिबट्याला मारायची परवानगी नाही, पण बिबट्या माणसाला खातो त्याला ती परवानगी आहे, कारण तो मुक्क जनावर आहे ना, त्याला बी जगण्याचा अधिकार आहे. तो कुत्रे खातो, जनावरं खातो, आता माणसावर पण हल्ला करू लागला. मग ती माणसावर हल्ला करत असताना ते मुक्क जनावर आहे, त्याला बुद्धी नाही, त्याला फक्त भूक कळती, बाकीचं काही विचारशक्ती त्याला नाही. पण मनुष्याला विचारशक्ती आहे. जे काही खातं निर्माण केलेलं आहे तिथं जे बसलेले लोक आहे, जे प्रशासनामध्ये वनीकरण खात्यामध्ये जे आहेत क्वालिफाईड लोक, त्यांना बुद्धी आहे. त्यांचा बुद्धीचा वापर करून ह्या बिबट्यांवरती त्यांनी अंकुश ठेवावा. जीवितहानी खूप झालेली आहे, खूप होत आहे, सगळीकडे दहशत आहे. ती दहशत नष्ट करण्याकरता आणि बिबट्यांची संख्या कमी करण्याकरता बिबट्यांची नसबंदी करा, काहीतरी उपाययोजना करा. शहरी भागातसुद्धा बिबटे दिसू लागलेत. शेवगावमध्ये सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात नगर मनमाड रोडवर वस्तीवरच्या शेळ्या खाल्ल्या. त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर तालुक्यातल्या बेलापूर येथील रामगड एरियामध्ये, हरिहर नगर एरियामध्ये 5 घोडे, एका व्यक्तीचे 5 घोडे खाल्ले, एकामागं एक घोडे खाल्ले. त्याचा टांगा होता, तो त्या घोड्याच्या टांग्यानी उदरनिर्वाह करीत होता पॅसेंजर वाहून. आज त्याची चूल बंद झालेली आहे, त्याचं नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे बेलापूर येथील अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक येथील पाण्याच्या टाकीजवळ सुद्धा बिबट्याचे दर्शन वारंवार होत आहे. तेथे शाळेमध्ये मुलं जातात, तिथे आता ऊसतोडणी कामगारांच्या कॉप्या आहेत, तिथं ते राहतात, त्यांनासुद्धा धोका निर्माण झालेला आहे. तिथं पण पिंजरा लावला, बिबट्या तिथं त्या पिंजऱ्यात आलेला नाही. जेथे जेथे बिबटे आहेत त्याचा सर्वे करा. वनीकरण खात्याच्या प्रशासनातील लोकांनी त्याचा सर्वे करा. जिथं बिबट्या आहे तिथं त्याचा सर्वे करून ती मोहीम राबवा. त्या बिबट्यांना बेशुद्ध करा आणि त्यांची नसबंदी करा. आणि बिबटे जर सापडले तर डोंगराळ भागात सोडा. ह्या गावातून त्या गावात आणि त्या गावातून ह्या गावात बिबटे सोडू नका, काही उपयोग होत नाही. ह्या गावातील बिबटे त्या गावात जातात, त्या गावातील बिबटे ह्या गावात जातात, तसं काही प्रकार करू नका. कारण अहिल्यानगर जिल्ह्यातील के के रेंज हे जे मिलिटरी एरिया आहे, त्या मिलिटरी एरियामध्ये काही बिबटे सोडल्याची अफवा पसरली किंवा सोडले हे मला माहीत नाही, पण ते माझ्या कानावर आलेलं आहे, ते ऐकवत आहे. आणि त्यामुळं भाळवणी तिथं शेजारी गाव आहे, तिथं अजून दुसरं गाव आहे, त्या गावामध्ये सुद्धा त्या बिबट्यांचा त्रास वाढला आहे.
म्हणून बिबटे जर धरले तर ते डोंगराळ भागात सोडा, डोंगराळच्या डोंगराळ भागातल्या जंगलात सोडा, मानवी वस्तीकडे बिबटे सोडू नका. कारण बिबट्यांचा बिमोड करणं फार महत्त्वाचं आहे. रात्री आता अपरात्री जर लघवी लागली तर बाहेर लघवीला उठणे नाही. पाणी भरायला शेतकरीला शेतामध्ये जावं लागतं. रात्रीची वीज असती, तिथं शेतामध्ये जाता येईना. कारण कधी बिबट्या येईल आणि कधी तो त्याचा आपला स्वतःचा घास घेईल असं सांगता येत नाही. दुपारीसुद्धा दिवसासुद्धा बिबटे हे वस्तीवर हल्ला करतायत. समोर पाळलेले कुत्रे नेत्यात, बकऱ्या नेत्यात, गाई म्हशीवरती हल्ला करतायत आणि बाहेर एखादं मूल सापडलं त्या मुलावर सुद्धा हल्ला करतायत. एका वस्तीवर तर मुलावर बिबट्या धावून आला अंगणामध्ये, त्यांनी दार लावून घेतलं तर त्या बिबट्याने दाराला धडका दिल्या. 5 वर्षाचं मूल होतं, 5 ते 6 वर्षाचं मूल, पण त्यांनी दार लावलं वेळीच म्हणून तो वाचला. आणि त्याच्या वडिलांनी लांबून पाहिलं, त्यांनी आरडाओरड केली तेव्हा तो बिबट्या पळाला. त्या मुलाला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं, भेदरला तो मुलगा. त्या मुलावर मानसिक परिणाम झाला. पिंपरखेड गावामध्ये, धाराशिवकडं कुठं तरी पिंपरखेड आहे, मी असं ऐकत आहे माझ्या, तिथं मजूर वर्गाने, महिलांनी आणि मजूर पुरुषांनी कुत्र्याच्या गळ्यामध्ये पट्टे घालतात खिळ्यांचे, त्याप्रमाणे स्वतःच्या गळ्यामध्ये पट्टे घातले. कारण त्यांच्या लक्षात आलं कुत्र्यावर झडप घातली आणि ज्या कुत्र्याला गळ्यामध्ये खिळ्याचा पट्टा आहे तो कुत्रा वाचतो, असे कुत्रे वाचले म्हणून त्यांनी शोध लावला आणि स्वतःच्या गळ्यात पट्टे घातले. म्हणजे कुत्र्याचे पट्टे घालण्याची वेळ माणसावर आलेली आहे या बिबट्यांमुळं. केवळ का हे वनीकरण खात्याचा अनागोंदी कारभारामुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहे. आज माणसंसुद्धा कुत्र्यासारखे पट्टे घालायला लागलीत. मी गुगलवर सर्च केलं वनीकरण मंत्री कोण आहेत म्हणून, आपले महाराष्ट्र राज्याचे माननीय वनीकरण मंत्री कोण आहेत, मी गुगलवर सर्च केलं, राम नाईक, माननीय राम नाईक यांचं नाव निघालं आणि एकनाथराव शिंदे यांचं नाव निघालं. एकदा सांगितलं नव्या सूत्रानुसार राम नाईक आणि जुन्या सूत्रानुसार एकनाथ शिंदे. पण जे कोणी असतील त्यांनी वनीकरण खात्याला निर्देश द्यावे का वाघांची मोहीम सुरू करा, नसबंदी करा, सर्व शेतांमध्ये गावांमध्ये गस्त घाला आणि जेथे जेथे बिबट्या आहे, जेथे जे जे लोकांचे वरड आहे तेथे तेथे जाऊन त्या बिबट्याचा माग घ्या आणि जीवितहानी होण्याच्या अगोदर पिंजरे लावा आणि बिबट्या धरा. माणसाच्या मरायची वाट पाहू नका. तुर्तास एवढेच, भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.